शिवसेना शिंदे गट आणि ajit pawar राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यातला संघर्ष थांबताना दिसत नाहीये. राज्य मंत्रिमंडळाची काल तीन जून रोजी बैठक झाली. आता या बैठकीनंतर शिवसेना शिंदे गटाच्या मंत्र्यांची वेगळी बैठक झाली. ही बैठक उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी घेतली. त्यात त्यांनी आपल्या मंत्र्यांचं म्हणणं जाणून घेतलं. शिवाय त्यांच्या अडचणी काय आहेत त्यांचीही विचारणा केली. मात्र त्यात फक्त आणि फक्त ajit pawar यांच्याच नावाची चर्चा झाली. एवढंच नाही तर त्यांच्यावर गंभीर आरोपांचा भडीमारही झाला. आता eknath shinde यांच्या मंत्र्यांनी उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्यावर नाराजीचा सूर लावलाय. ajit pawar विकास कामं थांबवत असल्याची त्यांची तक्रार आहे. मुळात शिंदे गटातील मंत्री त्यांच्यावर का संतापलेत आणि ही नाराजी खरंच वैयक्तिक आहे की यामागे कुठला मोठा राजकीय डाव आहे, आणि महत्त्वाचं म्हणजे याचा महायुतीच्या भविष्यावर काय परिणाम होऊ शकतो का, याबद्दल आपण सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. महायुतीत आल्यापासून अजित पवारांच्या मागे सतत ह्या ना त्या कारणाने काही ना काही किरकिर लागली. काल तीन जून रोजी शिंदे सेनेची आढावा बैठक पार पडली. उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी मुंबईमधल्या सह्याद्री अतिथीगृहावर शिवसेनेच्या मंत्र्यांची एक महत्त्वपूर्ण बैठक घेतली. आता ही बैठक स्वतंत्रपणे करण्यात आली असून यावेळी शिंदे यांनी शिवसेनेच्या प्रत्येक मंत्र्यासोबत वन टू वन चर्चा केली. शिंदे यांनी या बैठकीत प्रत्येक खात्याचा आढावा घेतला. खात्याचं काम कसं सुरू आहे, किती कामं केली, किती करायची अजून बाकी आहेत, निधी संदर्भात काही अडचणी आहेत का, भविष्यात तुमच्या खात्यामधून कोणते महत्त्वाचे काम हाती घेणार आहात, अशा सर्व बाबींची माहिती eknath shinde यांनी घेतली. लोकोपयोगी कामांवर भर द्या, लवकरात लवकर कामे पूर्ण करा, फाईल्स पेंडिंग ठेवू नका, सामान्य लोकांपर्यंत पोहोचा, असा सल्ला देखील शिंदे यांनी शिवसेनेच्या मंत्र्यांना दिलाय. मात्र दुसरीकडे ajit pawar आमच्या विकास कामांवर खोडा घालत आहेत असं म्हणत शिवसेनेच्या मंत्र्यांनी eknath shinde यांच्यासमोर अजित पवारांबाबतची नाराजी व्यक्त केली. ajit pawar हे अर्थमंत्री आहेत, ते जर आम्हाला पैसे देणार नसतील तर आम्ही कामं कसं करणार, अशी चिंता देखील यावेळी शिंदेंच्या सर्व मंत्र्यांनी व्यक्त केली. सरकारमध्ये सर्वांना समान अधिकार मिळायला हवेत असा नाराजीचा सूर देखील मंत्र्यांनी शिंदेंना बोलून दाखवलाय. आता याच मुद्द्यावर ajit pawar यांनी स्वतः भाष्य करत प्रतिक्रिया सुद्धा दिली. ते म्हणतात की निधी वाटप फाईलवर केवळ अर्थमंत्री ajit pawar यांची सही नसते, तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची देखील फाईलवर सही असते. आगामी काळात पुरवणी मागण्या सादर केल्या जाणार आहेत, त्यावेळीस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मान्यतेने निधी वाटप होईल असंही ajit pawar यावेळी म्हणाले.
आता दरम्यान शिंदेंनी मंत्र्यांना असं आश्वासन दिलंय की ते स्वतः ajit pawar आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी बोलून काहीतरी मार्ग काढणार आहेत. पण सध्याचं राजकारण पाहता शिंदे पवारांमधला दुरावा हळूहळू वाढतच चाललाय. पहिलं तर पालकमंत्री पदावरून वाद आणि आता मंत्र्यांची तक्रार. त्यामुळे जर शिंदे गट आणि ajit pawar यांच्यातील वाद जर वाढला तर याचा परिणाम थेट महायुतीच्या निवडणूक रणनीतीवर होऊ शकतो. परिणामी महायुतीत अंतर्गत फूट पडण्याची शक्यता आहे, ज्याचा फायदा महाविकास आघाडी घेऊ शकते आणि शिंदे गट स्थानिक निवडणुकांमध्ये स्वतंत्रपणे ताकद दाखवण्याचा प्रयत्न करू शकतो, ज्यामुळे ajit pawar यांच्या राष्ट्रवादीवर कुठेतरी दबाव वाढेल. महाराष्ट्राच्या राजकारणात शिंदे पवार वादाने नवं वळण घेतलंय. शिवसेनेच्या मंत्र्यांनी ajit pawar यांच्यावर नाराजी व्यक्त करताना विकास कामं आणि निधी वाटपातील भेदभावाचा मुद्दा उपस्थित केला. त्यामुळे हा वाद कुठेतरी महायुतीच्या एकजुटीला आव्हान देणारा आहे आणि याचाच परिणाम आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत दिसू शकतो. पण प्रश्न असा आहे की महायुती हे मतभेद मिटवून एकजुटीने पुढे जाईल की हा वाद गठबंधनाच्या मुळावर येईल? तुम्हाला काय वाटतं, हा वाद महाराष्ट्राच्या राजकारणाला कशी दिशा देईल हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच टाईम महाराष्ट्राला फॉलो करा. धन्यवाद.